आताच्या क्षणाची मोठी बातमी. शरद पवार गट भाजपसोबत जाण्याच्या हालचाली, अदानींच्या घरी बैठक, राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटातून पहिली प्रतिक्रिया आली. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी काय आहे. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळाल्यानंतर शरद पवार आणि भाजपमध्ये एकत्र येण्यासंदर्भात पुन्हा एकदा चर्चा सुरू झाल्याची माहिती समोर येत आहे. शरद पवार यांचा गुरुवारी वाढदिवस होता. या निमित्ताने अजित पवार यांनी शरद पवार यांच्या दिल्लीतील निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले होते. 10 दिवसांपूर्वी अजितदादा गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनीही शरद पवार यांची भेट घेतल्याचे सांगितले जाते. त्यानंतर गुरुवारी दुपारी दिल्लीत उद्योगपती गौतम अदानी यांच्या घरी शरद पवार गटाचा एक बडा नेता आणि भाजपच्या केंद्रीय नेत्याची भेट झाल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे शरद पवार हे भाजपशी हातमिळवणी करणार अशा चर्चांना उधाण आले आहे. या पार्श्वभूमीवर आता शरद पवार गटाचे नेते मेहबूब शेख यांनी प्रतिक्रिया दिली आहे की मेहबूब शेख यांनी ABP माझाशी बोलताना हे वृत्त निराधार असल्याचे सांगत फेटाळून लावले आहे. शरद पवार गटाचा नेता आणि भाजपच्या केंद्रीय नेत्याची भेट झाल्याचे वृत्त तुम्हाला कोणी दिले माहीत नाही. काल सकाळपासून आम्ही सगळे दिल्लीतच शरद पवारांच्या 6 जनपथ निवासस्थानी होतो. कालपासून शरद पवार कुठेही गेले नाहीत. आमच्या पक्षाचे कोणी प्रमुख नेते भाजपच्या नेत्यांना जाऊन भेटले नाहीत. शरद पवार गटात कोणतेही दोन गट किंवा वेगवेगळे मतप्रवाह नाहीत. शरद पवार जो निर्णय घेतील तोच सर्व खासदार आणि आमदारांसाठी अंतिम राहील. पण शरद पवार आणि भाजपची बोलणी सुरू असल्याच्या बातम्या कोण पसरते हे माहीत नाही, असे मेहबूब शेख यांनी म्हटले. शरद पवारांना भेटल्यानंतर आमचे सगळे नेते थेट विमानतळावर गेले, असे मेहबूब शेख म्हटले. अजित पवार हे काल शरद पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला गेले होते. त्याचा गैरअर्थ काढण्याची गरज नाही. भाजपसोबत झालेल्या चर्चेत आमचे कोणते नेते सहभागी होते हे समजले तर आम्ही त्यावर बोलू शकतो. काल शरद पवार यांना भेटून आमचे सगळे प्रमुख नेते थेट विमानतळावर गेले. मात्र आता आमचे नेते भाजपच्या नेत्यांना भेटल्याच्या बातम्या जाणीवपूर्वक पेरल्या जात आहेत. या चर्चांमध्ये काहीही तथ्य नाही. यामधून काही निष्पन्न होणार नाही. या चर्चा केवळ चर्चांपुरत्याच मर्यादित राहतील, असा विश्वास शेख महबूब यांनी व्यक्त केला आहे. प्रफुल्ल पटेल हे शरद पवारांना भेटले असतील तर ठीक आहे. त्या दोघांनी एकत्र काम केले आहे. पक्ष बदलला म्हणून एखाद्याशी बोलणं बंद करणे असे राजकारण आम्ही करत नाही. विरोधी पक्षाच्या कोणत्याही नेत्याशी शरद पवारांचा सुसंवाद नाही. पण शरद पवारांची वैचारिक भूमिका वेगळी आहे, असेही मेहबूब शेख यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.